वतन वतन मेरे आबाद रहे तू, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी।
घणसोलीतील शेतकरी संस्थेच्या विद्यालयात त्र्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार तथा संस्थेचे खजिनदार रमेशदादा पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे सचिव P K Mhatre, D B Mhatre, Prabhakar Patil, Vishal Patil, मुख्याध्यापक रतिलाल जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी संस्थेचे सदस्य दिलीप म्हात्रे यांचा नवी मुंबई परिवहन समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शाळेकडून शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी विद्यालयातील समस्त विद्यार्थ्यांची स्वच्छता भारत विषयी शपथ घेण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या वतीने उपस्थितांचे स्वागत तर शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले.
दरवर्षी आम्ही पंधरा ऑगस्ट हा <clears throat> साजरा करत असतो. आज यावर्षी बहात्तराव्या वर्षी स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा केला. या ठिकाणी आमचे सर्व संचालक मंडळ, सर्व प्राध्यापक, शिक्षक, प्रिन्सिपल्स आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होते आणि दरवर्षीप्रमाणे आज आमचं हे ध्वजसंचलन झालं. या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं आहे की गेल्या पन्नास वर्षामध्ये आमच्या हायस्कूलने फार मोठी प्रगती केलेली आहे. ह्या शाळेमधनं अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन चांगल्या हुद्द्यावर गेलेले आहेत, महाराष्ट्र सरकारमध्ये आहेत, केंद्र सरकारमध्ये आहेत. अनेक विद्यार्थी I S I P S झालेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत, वकील झालेले आहेत. आज त्या विद्यार्थ्यांचासुद्धा पुढच्या वर्षी आम्ही सत्कार करणार आहोत. आज आम्हाला गर्व आहे की आज आम्ही पन्नास वर्षात एवढ्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देऊ शकलो. या विभागातल्या शेतकरी मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकलो. आजूबाजूच्या गावातल्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देऊ शकलो. हे आमचं आम्ही स्वतःला भाग्य समजतो की आमच्या हातून हे एक शैक्षणिक चांगलं काम झालेलं आहे. आणि आमचे संस्थापकीय अध्यक्ष आहेत गबा म्हात्रे साहेब, त्यांनी तर फार मोठं स्वप्न बाळगलं होतं आणि ते स्वप्न आज साकार झालेलं आहे. पन्नास वर्षानंतर त्यांना आज बघायला मिळालेलं आहे. आज ते हयात आहेत आणि त्यांच्या डोळ्यासमोर त्यांची प्रगती आज ते बघतायत. आज आमच्याकडे त्यांनी हे सगळं सोपवलेलं आहे. आम्ही संचालक मंडळ सगळे दरवर्षी अशा प्रकारे स्वातंत्र्य दिन साजरा करत असतो. नाही, जम्मू काश्मीर हे गेल्या बहात्तर वर्षापासनं धुमसत होतं, स्वतंत्र मिळालं नव्हतं, कारण तीनशे सत्तर हा कलम तिथे होता. तीनशे सत्तर कलम हा फार घातक होता आपल्या उर्वरित भारतासाठी आणि तो तीनशे सत्तर कलम काढलेला आहे. आज खऱ्या अर्थाने जम्मू काश्मीर स्वतंत्र झालेला आहे. पाच ऑगस्टच्या रोजी जे पार्लमेंटमध्ये, राज्यसभेत आणि लोकसभेत जो निर्णय झालेला आहे, मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी जो निर्णय घेतला तो खरंच ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि खरंच जम्मू काश्मीर आज स्वतंत्र झालेला आहे. मी तर म्हणेन संपूर्ण देश हा पाच ऑगस्ट रोजी स्वतंत्र झालेला आहे, कारण आज ते पारतंत्र्यात होते असे ते त्यांना वागणूक मिळत होती. त्या जम्मू काश्मीरमध्ये स्वायत्तता होती परंतु स्वतंत्रता नव्हती. आज स्वतंत्रता मिळालेली आहे आणि तिथल्या ज्या माणसांना जे पाहिजे होतं, तिथल्या विद्यार्थ्यांना पाहिजे होतं, तिथल्या नागरिकांना जे पाहिजे होतं ते निश्चित झालेलं आहे. तीनशे सत्तर हटवल्यानंतर आज शाळा, कॉलेजेस आज भरपूर काय तिथे येणं जाणं, आज तिथे वस्ती वाढू शकते, आज तिथे शाळा बांधू शकतात, कॉलेज बांधू शकतात, आज तिथे जमिनी घेऊ शकतं. आज तिथे खरं म्हणजे पर्यटन स्थळ आहे जम्मू काश्मीर. आज त्यांचं या ठिकाणी नंदन होईल होईल असं आम्हाला आशा वाटते.
प्रमाणे दरवर्षी आम्ही शेतकरी शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये संपूर्ण शेतकरी शिक्षण संस्थेचे संचालक मंडळ, अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडत असतो. यामध्ये सर्व शिक्षकवृंद, शिक्षिका आणि परिसरातील पालकवर्गसुद्धा उपस्थित असतो आणि हा कार्यक्रम करत असताना विविध प्रकारचे आम्ही कार्यक्रम करत असतो आणि बऱ्याच वेळेस आम्हाला खूप गावकरी मंडळांकडून किंवा पालकांकडून, विद्यार्थी शिक्षकांकडून खूप मोठा चांगला प्रतिसाद मिळत असतो आणि हा कार्यक्रम आम्ही संस्थेच्या वतीने उत्साहात साजरा करतो.